आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
सांगली शहरातील कॅफे हँग ऑनचा मालक अनिकेत प्रताप घाडगे याला विश्रामबाग पोलिसांनी अटक केली आहे. एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाल्याच्या घटनेमध्ये अनिकेत घाडगे याला सह आरोपी करण्यात आले आहे. गुन्हा करण्यास जागा उपलब्ध करून देऊन सहकार्य केल्याने या गुन्ह्यात घाडगे याचं नाव वाढवण्यात आले आहे. एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाल्याची घटना चार दिवसापूर्वी घडली होती. त्यानंतर शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांनी संतप्त होऊन या कॅफेसह अन्य दोन कॅफेंची तोडफोड केली होती. राज्यभरात या प्रकरणामुळे चर्चा झाली होती. गुन्हा घडला त्या कॅफेच्या मालकाला पोलिसांनी अद्याप अटक न केल्याने पोलिसांच्या कार्यपद्धतीवर सांगलीकर नागरिकांनी सवाल उपस्थित केले होते. अखेर आज विश्रामबाग पोलिसांनी हँग ऑन या कॅफेचा मालक अनिकेत प्रताप घाडगे याला अटक केली आहे.